नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.
Waghave मतदारसंघ सर्वसाधारण महिला आरक्षण जाहीर. पंचायत समिती पन्हाळा वाघवे मतदारसंघात सर्वसाधारण महिला ओपन महिला आरक्षण जाहीर झाले असून या जागेसाठी जनसुराज्य पक्षाकडून एक खंबीर नेतृत्व निवडणुकीसाठी इच्छुक आहे. वाघवे गावातील रणरागिणी महिला मंडळ आणि रणरागिणी वाचनालयाच्या अध्यक्षा सौ अश्विनी प्रवीण डिस्को पाटील MA D.Ed यांनी जनसुराज्य पक्षाकडून उमेदवारीसाठी दावेदारी केली आहे. सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील त्यांच्या कार्याचा प्रदीर्घ अनुभव ही त्यांची प्रमुख ओळख आहे. सौ अश्विनी पाटील रणरागिणी यांची सामाजिक कार्याची वाटचाल. येवलूज माहेर असणाऱ्या सौ अश्विनी पाटील यांनी महाविद्यालयीन जीवनापासूनच स्वतःला सामाजिक कार्यात झोकून दिले आहे. श्रमदान, वृद्धाश्रमांना मदत करणे तसेच अनाथ मुलांच्या संस्थांना भेट देऊन त्यांच्या उदरनिर्वाहासाठी निधी उपलब्ध करून देण्यासाठी त्यांनी मोठे प्रयत्न केले. महत्त्वाचे सामाजिक आणि शैक्षणिक कार्य, प्रेरणा आणि राजकारण प्रवेश. इयत्ता 12वीमध्ये पहिला नंबर मिळाल्याबद्दल सावकार साहेब यांच्या हस्ते सत्कार झाल्याबद्दल त्यांच्या विचाराने प्रेरित होऊन त्यांनी सामाजिक कार्य चालू ठेवले. 2015 साली विवाहानंतर त्यांनी माहेरचा वारसा जपत जनसुराज्य पक्षात प्रवेश केला. शैक्षणिक उपक्रम. शिक्षणाची आवड असल्याने 2016 साली रणरागिणी महिला बचत गटामार्फत भागातील विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धा आणि वक्तृत्व स्पर्धा घेऊन बक्षीस वितरण माननीय सौ शुभलक्ष्मी कोरे वहिनी यांच्या उपस्थितीत पार पडले. रणरागिणी वाचनालयाची स्थापना. भागातील गरीब व गरजू विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची पुस्तके उपलब्ध व्हावीत यासाठी 1 जून 2018 रोजी रणरागिणी वाचनालयाची स्थापना केली. विशेष म्हणजे शासनाचा कोणताही निधी नसताना दरवर्षी 10वीच्या 10 विद्यार्थ्यांना वाचनालयाकडून दत्तक घेतले जाते. पर्यावरण संवर्धन. वाघवे गावातील वनवर्धन टीममध्ये सक्रिय सहभाग घेत वाघवे सुर्वेवाडी रस्त्यावर तसेच जंगल क्षेत्रात 1000 वृक्ष लागवड करून त्याचे संवर्धन करण्यात त्यांनी मोलाची भूमिका निभावली. कलागुणांना वाव. रणरागिणी महिला मंडळामार्फत नवरात्रीमध्ये तू रणरागिणी तू नवदुर्गा या विषयावर व्याख्यान आयोजित करून समाजात परिवर्तन घडवण्याचा प्रयत्न केला. तसेच महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी प्रथमच राजकारण विरहित झिम्मा फुगडी कार्यक्रमाचे आयोजन केले. दीपावली उपक्रम. गरजू आणि वंचित मुलांची दिवाळी गोड व्हावी या तळमळीने उमेद मायेचे घर सांगळूर येथील सामाजिक संस्थेतील मुलांना दीपावली साहित्य भेट दिले. बँक सखी ते अहिल्यादेवी पुरस्कार. 2018मध्ये उमेद अभियान अंतर्गत त्यांची बँक ऑफ इंडिया पोर्ले व ठाणे शाखा येथे बँक सखी म्हणून नेमणूक झाली. या भूमिकेत त्यांनी केलेले काम अतुलनीय आहे. आर्थिक साक्षरता व रोजगार निर्मिती. बचत गटातील महिलांना आर्थिक साक्षर केले. रोजगार निर्मितीसाठी बँकेकडून दरवर्षी 2 ते 2.50 कोटी रुपयांचे कर्ज उपलब्ध करून दिले. महिलांचे उत्पन्न वाढावे यासाठी विविध व्यवसाय मार्गदर्शन कार्यशाळांचे आयोजन केले. विस्तृत कार्यक्षेत्र. आसुर्ले, पोर्ले, उतरे, वाघवे, दरेवाडी, पिंपळे, गोलिवडे, आळवे या गावांमध्ये बचत गटांची कामे सुरू आहेत.
सन्मान. या उत्कृष्ट कार्याबद्दल त्यांना 2023-2024 अहिल्यादेवी होळकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. नेतृत्वासाठी आवाहन. सौ. अश्विनी पाटील यांचे कार्य केवळ समाजकारण, शैक्षणिक विकास, महिला सक्षमीकरण आणि पर्यावरण संवर्धन यापुरते मर्यादित नाही, तर ते समाजातील प्रत्येक घटकांसाठी कार्यरत आहे. त्यांच्या नेतृत्वामुळे वाघवे मतदारसंघाचा सामाजिक आणि शैक्षणिक विकास अधिक गतीने होईल, असा विश्वास नागरिकांमधून होत आहे. अशाच ताज्या नाविन्यपूर्ण घडामोडी, मनोरंजन, ज्ञान, विज्ञान यासाठी आमचे 14 वर्षापासून लोकप्रिय असणारे वृत्तपत्र दीनदयाळ यांचे न्यूज दीनदयाळ हे यूट्यूब चॅनल व दीनदयाळ न्यूज हे इंस्टाग्राम चॅनल फॉलो व सबस्क्राईब करा, शेअर करा ही विनंती. धन्यवाद. संपर्क 9404018707.